इतिहासात पहिल्यांदा सोन्याचा दर उच्चांकी पातळीवरती गेला असल्याचं बघायला मिळतंय. तर चांदीचा एक किलोचा दर एक लाख पाच हजारांवर गेलाय. अमेरिकेच्या शुल्कवाढीमुळे निर्माण झालेली अनिश्चितता याशिवाय शेअर बाजाराची होणारी पडझड यामुळे सोन्यातील गुंतवणूक वाढली असल्याचं बघायला मिळतंय. एकंदरीत सोन्याचे दर नेमके का वाढतायत ते देखील आपण जाणून घेऊयात. सोन्याचे दर पहिल्यांदा चौऱ्याण्णव हजारांवरती गेले असल्याचं बघायला मिळतंय. ट्रम्प अमेरिकेचे अध्यक्ष झाल्यानंतर भूराजकीय तणाव वाढलेला आहे. डॉलरच्या तुलनेत रुपया कमकुवत झाल्यानं सोनं महाग होत आहे. शेअर बाजारातील वाढत्या अस्थिरतेमुळे लोक सोन्यात गुंतवणूक वाढवत आहेत. वाढत्या महागाईमुळे सुद्धा सोन्याच्या किमतीला पाठिंबा मिळताना दिसतोय. तर राज्य सरकारच्या वतीने लागू करण्यात आलेली मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना गेम चेंजर ठरली आहे. तर यासह सरकारच्या वतीने स्त्री जन्माचं स्वागत करण्यासाठी माझी कन्या भाग्यश्री योजना, लेक लाडकी योजना देखील राबवण्यात येते. आता यासह भाग्यलक्ष्मी योजना देखील राबवली जाणार आहे. कोण आणि कशी ही योजना राबवतोय बघूया.
राज्य सरकारच्या वतीनं लागू करण्यात आलेली मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना प्रचंड कौतुकाची ठरली. महायुतीचं सरकार स्थापन होण्यास ही योजना गेमचेंजर ठरली. दरम्यान सरकारच्या वतीनं स्त्री जन्माचं स्वागत करण्यासाठी माझी कन्या भाग्यश्री योजना राबवण्यात येते. योजनेत पहिल्या मुलीवरच समाधान मानणाऱ्या पालकांना पन्नास हजार रुपयांचं अनुदान शासनातर्फे देण्यात येतं. तर लेक लाडकी योजनाही सुरू करण्यात आली. त्यात मुलीच्या वयाच्या अठराव्या वर्षापर्यंत पंच्याहत्तर हजार रुपयांचं मदत शासनातर्फे दिली जाते. मात्र आता भाग्यलक्ष्मी योजनाही आणण्यात येते. ही योजना नेमकी काय पाहूया. मुलींच्या जन्मास प्रोत्साहन देऊन शिक्षणासाठी आर्थिक मदत करणं, राज्यातील शासकीय रुग्णालयात जन्माला आलेल्या मुलींनाच याचा लाभ मिळेल. मुलींच्या नावे दहा हजार रुपयांचं फिक्स डिपॉझिट आईच्या नावे ठेवलं जाईल.
ते शासन मान्यतेनंतर जे निकष जाहीर होतील त्याप्रमाणे अर्ज येतील, त्याप्रमाणे निश्चितपणे या मुलींच्या खात्यामध्ये श्री सिद्धिविनायक गणपती मंदिर न्यासातर्फे दहा हजार रुपयाची अनामत रक्कम ठेवली जाईल, फिक्स डिपॉझिट केली जाईल. मला वाटतं की सर्व स्तरातून या योजनेचं निश्चितपणे स्वागत होईल.
दरम्यान ही योजना सिद्धिविनायक मंदिर ट्रस्टकडून सामाजिक उपक्रमांतर्गत राबवण्यात येते. श्री सिद्धिविनायक गणपती मंदिर न्यासाच्या विश्वस्त समितीची बैठक नुकतीच पार पडली. या वर्षात न्यासाचं उत्पन्न एकशे तेहतीस कोटींच्या घरात गेलंय. याच अर्थसंकल्पात महाराष्ट्रात शासकीय रुग्णालयात जागतिक महिला दिनी आठ मार्च रोजी जन्म झालेल्या नवजात बालिकांच्या सर्वांगीण उन्नतीसाठी श्री सिद्धिविनायक भाग्यलक्ष्मी योजना राबवण्याचा प्रस्ताव शासन मान्यतेसाठी सादर करण्यात आलाय. श्री सिद्धिविनायक भाग्यलक्ष्मी योजना ही राज्यातील मुलींसाठी एक आशादायी पाऊल ठरणार एवढं नक्की. Bureau report, Saam T V.
आणि यानंतर पुढे इतर काही मोठ्या आणि महत्त्वाच्या अपडेट्स बघूयात वेगवान स्वरूपात. उपमुख्यमंत्री अजित पवार आज बीड दौऱ्यावर आहे. बीडमध्ये दाखल होताच अजित पवार संतापलेले आहेत. अजित पवार यांनी अधिकाऱ्यांना फैलावर घेतलं असल्याचं बघायला मिळत आहे. अजितदादांकडून अधिकाऱ्यांची झाडाझडती केली जाते. चार तास देतो, सर्व माहिती माझ्यासमोर आणा असं अजित पवार यांनी अधिकाऱ्यांना सांगितलं. उपमुख्यमंत्री आणि बीडचे पालकमंत्री अजित पवार आज बीड जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहे. मात्र धनंजय मुंडे अजित पवार यांच्यासोबत दौऱ्यावरती नसणार आहे. धनंजय मुंडे यांनी प्रकृती ठीक नसल्याचं कारण दिलं, त्यामुळे एकीकडे दादा बीडमध्ये दौरा करतील तेव्हा धनंजय मुंडे उपचारासाठी मुंबईमध्ये असणार असल्याची माहिती आहे. अजित पवार यांच्या बीड दौऱ्यामध्ये विना अनुदानित शिक्षक आक्रमक झाले. त्यांनी अजितदादा न्याय द्या ही घोषणा दिलेली आहे. शिक्षक धनंजय नागरगोजे यांनी फेसबुक पोस्ट करत आत्महत्या केलेली, त्यांना न्याय मिळावा या मागणीसाठी नऊ दिवसांपासून आमरण उपोषण सुरू आहे. फडणवीसांनी शिंदेंना बळ देण्याचा प्रयत्न केला, कारण आता सर्व फाईल्स एकनाथ शिंदे यांच्यामार्फत थेट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे जाणार आहेत. तर या निर्णयामुळे अजित पवार यांच्या अधिकाऱ्यांना काहीसा चाप लावण्याचा प्रयत्नही करण्यात आलेला आहे. वक्फ विधेयकाला ठाकरे गटाचा पाठिंबा की विरोध असा प्रश्न उपस्थित होतोय. असं असताना ठाकरे गट विधेयकाच्या विरोधात मतदान करणार आहे ही माहिती मिळते. राऊतांच्या पत्रकार परिषदेनंतर सस्पेन्स वाढलेला आहे. लाडक्या उद्योगपतींसाठी वक्फ बोर्ड विधेयक आणलं असं देखील ते म्हणाले. शिंदेंच्या शिवसेनेने raj thackeray यांना डिवचलंय. शिंदे सेनेनं गंगाजल शुद्धच आहे पण काहींच्या विचारांचं काय असा मजकूर असलेला भला मोठा बॅनर शिवसेना भवनासमोर लावला. raj thackeray यांनी पाडवा मेळाव्यामध्ये गंगा नदीच्या प्रदूषित पाण्याचा मुद्दा उपस्थित केला. याच मुद्द्यावरून समाधान सरवणकर यांनी राज ठाकरेंना डिवचलं. आज संसदेत वक्फ बोर्ड सुधारणा विधेयक मांडलं जाणार आहे आणि या विधेयकाला ठाकरेंची शिवसेना विरोध करणार अशी माहिती आहे. ठाकरे गट इंडिया आघाडीसोबत राहणार असल्याचं कळतंय. इंडिया आघाडीच्या काल झालेल्या बैठकीमध्ये विरोधी पक्षाचे सर्व खासदार या विधेयकाला विरोध करणार असं कळतंय. औरंगजेब कबरीच्या मुद्द्यावरून मनसे आक्रमक झाली आहे. आम्हा मराठ्यांना संपवायला आलेला औरंगजेब इथे गाडला गेला अशा आशयाचे बॅनर मनसेकडून लावण्यात आले. खुलताबादकडे जाणाऱ्या सर्व रस्त्यांवर हे बॅनर झळकतायत. अन्न आणि औषध प्रशासन मंत्री नरहरी झिरवळ यांनी काल रात्री अचानक धाड टाकली. दहिसर नाक्यावरती त्यांनी रात्री अकरा वाजता दूध वाहतूक करणारी वाहनं थांबवली आणि त्यांची तपासणी सुद्धा केली. दिशा सालियान संशयास्पद मृत्यू प्रकरणी दाखल केलेल्या याचिकेवर आज mumbai हायकोर्टामध्ये सुनावणी होणार आहे. सतीश सालियान एन I मार्फत चौकशीची मागणी त्यांनी केलेली आहे. आमदार आदित्य ठाकरे, अभिनेता दिनू मोर्यावरती गंभीर आरोप सुद्धा याचिकेच्या माध्यमातून करण्यात आले आहेत.
वक्फ दुरुस्ती विधेयक आज लोकसभेमध्ये सादर होणार आहे. बिझनेस ॲडवायझरी कमिटीच्या बैठकीत यावरती आता शिक्कामोर्तब झालेलं आहे. यामध्ये भाजप, शिवसेना आणि ठाकरे गटानं आपल्या सर्व खासदारांना लोकसभेमध्ये उपस्थित राहण्यासाठी व्हीप सुद्धा जारी केला आहे. या विधेयकावर सभागृहात सुमारे आठ तास चर्चा होणार आहे. नंतर केंद्रीय अल्पसंख्याक मंत्री किरेन रिजिजू हे उत्तर देणार आहे. विधेयक मंजुरीसाठी मतदान सुद्धा घेतलं जाण्याची शक्यता सध्या वर्तवली जाते आहे. वक्फ सुधारणा विधेयक हा अतिशय महत्त्वाचा मुद्दा सध्या देशभरात आहे आणि असं असताना सभागृहामध्ये आठ तास या विधेयकावरती खडाजंगी चालणार असल्याचं बघायला मिळतंय. यामध्ये आपण जर बघितलं तर सत्ताधारी आणि विरोधक या प्रकरणावरून, या मुद्द्यावरून आमने सामने सुद्धा येण्याची शक्यता जी आहे ती वर्तवली जाते. लोकसभेतलं सध्याचं संख्याबळ सुद्धा पाचशे बेचाळीस आहे. त्यामध्ये आपण जर बघितलं सत्ताधाऱ्यांचा आकडा मोठा असल्याचं बघायला मिळतंय. त्यामुळे एकंदरीत हे विधेयक आज पास होण्याची देखील शक्यता आहे. मात्र नेमकं काय घडतं हे बघणं महत्त्वाचं. वक्फ बोर्ड सुधारणा विधेयक लोकसभेमध्ये आज चर्चेसाठी येणार आहे आणि या विधेयकाच्या पार्श्वभूमीवर आज उत्तर प्रदेश, बिहार आणि महाराष्ट्र या तीन राज्यांमध्ये अलर्ट सुद्धा जारी करण्यात आलेला आहे. अनेक ठिकाणी पोलिसांकडून ड्रोनद्वारे लक्ष ठेवलं जाणार आहे. संवेदनशील ठिकाणी पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात येणार आहे. यानंतर एक मोठी बातमी भोपाळमधून आपण बघूयात. भोपाळमध्ये मुस्लिम महिला रस्त्यावर उतरलेल्या आहेत. वक्फ सुधारणा विधेयकाला पाठिंबा यावेळेस देण्यात आलेला आहे. मोदींना पाठिंबा देण्याची घोषणाबाजी या महिलांनी केलेली आहे. हातात फलक आणि गुलाबाचं फूल घेत मोदींना सपोर्ट खरं तर या महिलांनी केलेला आहे.
सारखं आहे, परंतु मला बळीराम, तू आणि तुझ्या प्रत्येक बाकीच्या कार्यकर्त्यांनी किती सभासद केले पुढच्या वेळेसपासून ते पण सांगितलं पाहिजे. वेगवेगळ्या सेलनी काय केलं, त्याच्यामध्ये बाकीच्या कमिट्या करताना जे आमचं सूत्र आहे त्या पद्धतीनं मी कमिट्या करीन. म्हणजे राष्ट्रवादीला किती, भाजपाला किती, शिवसेनेला किती, डीपीसीचा पण निधी कुणाला किती, हे एक सूत्र आम्ही ठरवलेलं आहे, एक शिस्त लागण्याकरता. त्याच्या बाहेर मी त्या ठिकाणी जाणार नाही. पण ते करत असताना मी ती कामाची यादी पण बघणार. मला निधी देण्याचा अधिकार जसा आहे तसं कुठल्या कामाकरता निधी संबंधित लोकप्रतिनिधी मागतायत ह्याची पण मी शहानिशा करणार आणि त्याला त्या ठिकाणी मान्यता देणार. अशा पद्धतीनं आपण काम करत त्या ठिकाणी राहू. अतिशय उत्तम पद्धतीनं आपण आता सूरज चव्हाणांचे पण दौरे चाललेले आहेत. वेगवेगळ्या रक्तदान शिबिरं, समाजोपयोगी उपक्रम हे राष्ट्रवादी युवक काँग्रेसने राबवले पाहिजेत. त्याच्यामध्ये युवा जागर अभियान हे पण आपण त्या ठिकाणी युवकांच्या समोर वारंवार जाऊन अधोरेखित केलं पाहिजे. आणि दुसरं, जे प्रवक्ते असतात ना बोलणारे, त्यांनी फार तोलून मापून बोलावं बा. उगीच काहीतरी असं काहीतरी बोलून कुठल्या समाजाला राग येईल किंवा तो समाज आपल्या पक्षावर नाराज होईल असलंही वक्तव्य करण्याच्या भानगडीत पडू नका. आम्हाला पण ते दांडकं घेऊन येतात, हा दादा तुमचं काय म्हणणं आहे? अरे थांब ना जरा माहिती घेऊन ये, तुमचं काय म्हणणं आहे? जरा माझ्यासारख्याला पण मी उपमुख्यमंत्री असलो तर माहिती घेतल्याशिवाय सहसा बोलत नाही. आणि आता मी दुधाचे पण पैसे मगाशी सांगायचं राहिलं, जवळपास सात रुपये लिटरनी बहुतेकांचे पैसे सोडलेत, काही थोडेसे राहिलेत ते पण लवकरच त्या ठिकाणी देतोय. जिथं जिथं माझ्या शेतकऱ्याला मदत लागेल तिथं तिथं महायुतीचं सरकार तुमच्या पाठीशी आहे. पण तुम्हाला पण आम्ही वेळोवेळी जे मार्गदर्शन करू, जो सल्ला देऊ, जे आव्हान करू, त्या प्रकारे तरुणांनो ह्या कानाचं ऐकून त्या कानाचं सोडू नका. तुम्हालाही गावोगावी जाऊन ते समजून सांगावं लागणार आहे, तर आपली संघटना मजबूत होईल. तर तुम्हाला उद्या जिल्हा परिषद, तालुका पंचायत, नगरपालिका, नगरपंचायत यामध्ये नेतृत्व करता येईल. ह्याच्यातनंच नेतृत्व तयार होतं, हे पण आपण सगळ्यांनी लक्षात घ्या. आईच्या पोटात कुणीच शिकून येत नाही. जन्माला आल्यानंतरच एक एक दिवस आम्ही आज देखील जरी आमचं वय इतकं झालेलं असेल तरी देखील आम्ही रोज काही शिकण्याचा प्रयत्न करतोय. नवीन नवीन रोज शिकता येतं. मग मीच सर्व गुण संपन्न आहे असं पण समजण्याचं काही कारण नाही. आणि पदाधिकाऱ्यांनी पण माझा कार्यक्रम ह्यांनी हाणून पाडला, कुणी कुणाचा कार्यक्रम हाणून पाडत नाही. तुम्ही कार्यक्रम घेत चला, त्याच्यामध्ये जे कार्यक्रम आम्हाला द्यायचे ते आम्ही देऊ. पण ह्यांनी कार्यक्रम हाणून पाडला, त्यांनी कार्यक्रम हाणून पाडला असं का डोक्यात आणता? चांगलं चांगला विचार करा ना. साधू संतांनी काय सांगितलेलं आहे त्याचं जरा आचरण करा आणि निर्व्यसनी राहा, ते एक महत्वाचं आहे. नाहीतर काय मग ते खरं नाही. या पद्धतीनं बाबांनो आपण पुढे जाऊ. बळीराम, तुम्ही आणि तुमच्या सगळ्या सहकाऱ्यांनी चांगला कार्यक्रम त्या ठिकाणी आयोजित केलेला आहे. पाठपुरावा करत चला. मी सगळ्यांनाच सांगेल स्टेजवरच्या आणि तुम्हाला पण, ज्या प्रेसला मी गो-, गोष्टी सांगेल, माझ्या तर ऑफिसला मी पाठपुरावा करायला लावीनच, पण तुम्ही देखील वेगवेगळ्या प्रकारचे जे काही प्रश्न आहेत आणि काही काही बाबतीत माझ्याकडं अशा तक्रारी आलेल्या आहेत की दादा तिथं तुम्ही कामाचा दर्जा तपासा, स्क्वॉड पाठवून. काही काही इतक्या बेकार कामं चाललेली आहेत ते मी स्क्वॉड पाठवून तपासणार. जो कॉन्ट्रॅक्टर असेल, भले तो अजित पवारच्या जवळचा असला तरी तो चुकीचं काम करत असेल तर त्याला आम्ही काळ्या यादीमध्ये टाकणार, ब्लॅक लिस्टला टाकणार. कारण हा पैसा मंजूर करून आणताना खूप त्रास होतो. हे साधं गणित नाहीये. आता तुम्हाला पशुसंवर्धन कॉलेज पण साडेपाचशे कोटी रुपयाचं दिलेलं आहे, साडेपाचशे कोटी. तुम्ही आता मी पालकमंत्री झाल्यापासून मी ती लिस्टच बनवणार आहे काय काय माझ्या बीड, कारण बीड जिल्ह्याच्या लोकांनी माझ्याकडनं खूप अपेक्षा व्यक्त केलेल्या आहे. मी पुढच्या वेळेस थोडं मुक्कामाच्या तयारीने येईल आणि बीडमधली प्रतिष्ठित लोक, काही डॉक्टर असतील, काही इंजिनियर असतील, काही क्वालिफाईड लोक असतील, वेगवेगळ्या क्षेत्रातली मान्यवर, त्यांची एक मी बैठक घेणार आहे आणि त्यांना विचारणार आहे की तुमच्या आमच्याकडनं काय अपेक्षा आहे. कारण काही काही भाग इतका पुढे निघून गेलेला आहे आणि आपला इथला अजून कचराही निघत नाहीये, साफसफाई नीट होत नाहीये, इतका विरोधाभास आहे. आणि त्याकरता ते दुरुस्त करायचं असेल तर मी एकट्याने किती लावून धरून चालणार नाही. त्याच्यात इथल्या लोकांची पण मानसिकता ह्याच्यामध्ये आम्हाला बदल करावा लागेल आणि त्यांनाही विश्वासात घ्यावं लागेल. त्यांनाही असं वाटतं का म्हणायचे आयला ही येतो काय सांगतो, पुढारपण करतो, निघून जातो. त्यांचंही काही म्हण त्यांचंही शहराकरता काही म्हणणं असेल ना, त्यांचंही वेगवेगळ्या मतदारसंघाकरता काही मनात त्यांचंही विजन असू शकतं. तुम्ही युवक बसलेला आहे, तुमचंही काही असू शकतं. आणि जे तुमचं योग्य असेल ते मी पण त्याचं स्वागत केलं पाहिजे. मी पण अधिकाऱ्यांना सांगितलं पाहिजे, हे सांगतोय हे बरोबर आहे. मी त्यावेळेस सगळे अधिकारी ठेवले हजर, सगळे. मी जिथं जातो तिथं कलेक्टर, एस पी, सीओ, वेगवेगळे पी डब्ल्यू डी, इरिगेशन हे सगळे अधिकारी तिथं हजर ठेवतो. का तर मग तिथल्या तिथं आपल्याला निर्णय घ्यायला सोपं जातं. या पद्धतीनं मित्रांनो आपण पुढे जाऊ. आता अजून मला काही ठिकाणी जायचं आहे आणि वेळेमध्ये कार्यक्रम झाले तरच माझ्या पुढच्या, मला वाटतं दोन वाजल्यापासून पाच वाजेपर्यंत का दीड वाजल्यापासून पाच साडेपाच पर्यंत मी मीटिंग घेतलेली आहे. आणि एक करा बाबांनो, एकदा निवेदन दिलं ना, निवेदन वाचून पहिलं द्या. त्याच्यात इतक्या चुका असतात, मग त्याला म्हणलं ना हे असं का नाही दादा मी तशीच सही केली. अरे वाचून सही कर ना.
तशी सही कशी केली? आणि मोबाईल नंबर देत चाला. तुमचा मोबाईल नंबर असला तर त्या कामाचं काय झालं माझं ऑफिस तरी किंवा मी तरी सांगू शकतो, किंवा त्या कामात काही अडचण आली तर तुम्हाला फोन करू शकतो. अरे निवेदन दिलंय, काही काही तर गावाचं नाव नाही, तालुक्याचं नाव नाही, जिल्ह्याचं नाव नाही, अमका अमका रस्ता ते करा. अरे पण इथलं काही फक्त बीडचं काम नाही, मुंबईत गेल्यावर सगळी कागद तिथं घेऊन बसावं लागतं. त्यामुळं नीटपणे स्व अक्षर स्वच्छ करा, नसेल चांगलं तर ज्याचं असेल त्याच्याकडनं लिहून घ्या.
तर यावेळेस आपण बघितलं बीडमध्ये अजित पवार बोलत होते आणि यावेळेस त्यांनी दादागिरी खपवून घेतली जाणार नाही आणि जे काही सुरू आहे ते थांबवायला हवं असं आवाहन या दरम्यान केलेलं आहे. शिवाय आणखी काही मोठे आणि महत्त्वाचे अपडेट्स बघूयात वेगवान स्वरूपात. अखेर राज्यामध्ये बाईक टॅक्सीला मान्यता मिळाली आहे. राज्य मंत्रिमंडळानं मंजुरीचा ठसा उमटवलेला आहे. एक लाखांपेक्षा अधिक लोकसंख्या असलेल्या शहरांमध्ये बाईक टॅक्सी सेवा सुरू राहणार आहे. बाईक टॅक्सीचे दर रिक्षा आणि टॅक्सीपेक्षा तीन पट कमी असतील असे संकेत परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी दिले आहेत. महाड परिवहन आगाराला पाच नवीन बसेस उपलब्ध करून देण्यात आल्या. आणखी चाळीस नव्या बसेस उपलब्ध करून दिल्या जातील. चार ते पाच वर्षांपासून रखडलेले महाडच्या नव्या स्थानकाचे काम सध्या वेगाने सुरू आहे. साधारणतः मे पर्यंत नव्या स्थानकातून वाहतूक सुरू करण्याचा प्रयत्न आहे असं देखील मंत्री भरत गोगावले यांनी स्पष्ट केलंय. साताऱ्यामध्ये जर्मन टेक्नॉलॉजी बनावटीच्या रस्त्याचं शिवेंद्रराजे भोसले यांच्या हस्ते लोकार्पण झालं. इलेक्ट्रिक टेलिफोन, गॅस पाईप किंवा पाईपलाईनचे रस्त्याच्या पलीकडे नेण्यासाठी आता रस्ता खोदावा लागणार नाही आहे. काश्मीरला पहिली वंदे भारत ट्रेन मिळणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी एकोणीस एप्रिल रोजी कटरा येथून वंदे भारत ट्रेनला हिरवा झेंडा दाखवून रवाना करणार आहेत. केंद्रीय मंत्री जितेंद्र सिंग यांनी ही माहिती दिली. जम्मू कटरा श्रीनगर वंदे भारत एक्सप्रेस सुरुवातीला कटराहून चालवली जाणार आहे, कारण जम्मू रेल्वे स्थानकाचे सध्या नूतनीकरणाचे काम सुरू आहे. अंबरनाथ पालिकेने सरत्या वर्षामध्ये मालमत्ता कराची तब्बल सत्त्याण्णव टक्के वसुली केली, तर मागील थकबाकीपैकी पन्नास टक्के वसुली करण्यात आली. यासाठी कर अधिकारी नरेंद्र संकेतच्या नेतृत्वाखाली मागील तीन महिने अविरतपणे कर विभागाचे कर्मचारी काम करत होते. कल्याण डोंबिवलीमध्ये गृहनिर्माण प्रकल्प नेहमी तेजीत राहिले, मात्र आता व्यवसायात काहीशी मंदी येण्याची शक्यता आहे. रेडी रेकनरच्या दरात वाढ केल्यानं ग्राहकांच्या खिशाला फटका बसणार आहे. घरांच्या किमतीत दोन ते अडीच लाखांची भर पडली आहे. कल्याण डोंबिवलीमध्ये घर घेताना ग्राहकांना विचार करावा लागणार आहे. रेडी रेकनरच्या दरात वाढ जाहीर करण्यात आली आहे. त्याचा सर्वात जास्त फटका ठाणे जिल्ह्यातील उल्हासनगरकरांना बसणार आहे. घर खरेदी विक्री व्यवहार महागणार आहेत आणि नोंदणी आणि मुद्रांक शुल्क यामध्ये देखील वाढ होईल. उल्हासनगरमध्ये अलीकडच्या काळात मोठ्या प्रमाणात बांधकामं वाढल्यानं त्याचा फटका या दरम्यान बसणार आहे.
मीरा भाईंदर पालिकेने गेल्या आर्थिक वर्षी मालमत्ता कराची विक्रमी वसुली केली आहे. सुमारे दोनशे एक्क्याऐंशी कोटींच्या करवसुलीचं लक्ष्य हे निर्धारित करण्यात आलेलं होतं. त्यापैकी प्रशासनानं दोनशे एक्केचाळीस कोटींची वसुली केली. गेल्या वर्षीच्या तुलनेत तब्बल अठ्ठेचाळीस कोटींचा कर जास्त वसूल करण्यात आला. नवी मुंबई महानगरपालिकेने विक्रमी मालमत्ता करवसुली केली. महानगरपालिकेने पहिल्यांदा आठशे कोटी करवसुलीचं उद्दिष्ट ओलांडलं. यंदा गतवर्षीपेक्षा वीस टक्के अधिक मालमत्ता करवसुली झाली आहे. बुलडोझर कारवाई अमानवीय, हा तर विवेकाला धक्का अशी सणसणीत चपराक सर्वोच्च न्यायालयानं दिली. उत्तर प्रदेश सरकार आणि प्रयागराज प्रशासन यांच्या बुलडोझर कारवाईवर सर्वोच्च न्यायालयानं आज कठोर शब्दांमध्ये ताशेरे ओढले. उन्हाचा तडाखा वाढताच विजेची मागणी तीस हजार मेगावॅटवरती गेली आहे. राज्यात तापमान वाढत असताना विजेची मागणी वाढते आहे. भविष्यात अखंडित वीज पुरवठ्यासाठी महावितरणकडून प्रयत्न सुरू आहेत. निकालापूर्वी आता विद्यार्थ्यांना परीक्षेचे गुण समजणार आहे. निकाल अंतिम करण्यापूर्वी विद्यार्थ्यांना मेलवर प्रत्येक विषयाचे गुण कळवून त्यांचे आक्षेप घेतले जातील. त्यानंतर अंतिम निकाल प्रसिद्ध करण्याचं नियोजन पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठानं केलं आहे. यासोबत बुलेटिनमध्ये अगदी छोटासा ब्रेक, आम्ही लगेचच परततोय.